भारतीय सेनेने पाकिस्तान आणि POK म्हणजेच पाकव्याप्त काश्मीरमधील अतिरेक्यांचे 9 ठिकाणचे तळ उद्ध्वस्त करून ऑपरेशन सिंदूर ही मोहीम यशस्वीपणे राबवली. भारतीय हवाई दलानं मध्यरात्री 1:30च्या सुमारास अतिरेक्यांच्या 9 ठिकाणांवर यशस्वी एअर स्ट्राईक करून पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. मध्यरात्री 1:05 ऑपरेशन सिंदूर सुरू होऊन 1:30 ते यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आलं. भारतीय सेनेच्या या खास मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं होतं. उल्लेखनीय बाब म्हणजे या मोहिमेत भारतीय सेनेनं पाकिस्तानी नागरिक किंवा पाकिस्तानी लष्कराच्या कोणत्याही ठिकाणावर हल्ला केलेला नाही. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेनं बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर उद्ध्वस्त केलं. भारतीय सेनेनं केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये अनेक 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला आहे. यामध्ये कंधार विमान हायजॅकचा मास्टरमाइंड आणि जैश ए मोहम्मदचा प्रमुख मौलाना मसूद अझरने एक पोस्ट देखील केलेली आहे. यात त्यानं म्हटलं आहे की बहावलपूरमध्ये झालेल्या एअर स्ट्राईकमध्ये त्याच्या कुटुंबियातील 10 सदस्य आणि 4 सहकारी मारले गेलेले आहेत. यामध्ये त्याची बहीण देखील ठार झाल्याचं यामध्ये म्हटलं गेलेलं आहे. याबाबत प्रसारमाध्यमांत देखील विविध चर्चा आहेत. भारतीय सेनेने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर या ठिकाणी जो एअर स्ट्राईक केला यामध्ये केंद्र सरकार आणि भारतीय सैन्य यांच्याकडून जे ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं त्याची आणि या काळात घडलेल्या विविध घटनांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहताय sahyadri express. भारताकडून पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर यामधील दहशतवाद्यांचे विविध ठिकाणचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले. यामध्ये 100हून अधिक दहशतवादी मारले गेले आहेत. तसंच अनेक जण जखमी झाल्याचं देखील म्हटलं जात आहे. सैन्यांकडून 9 ठिकाणावर एअर स्ट्राईक करण्यात आला आहे. ती ठिकाणं नेमकी कोणती आहेत या आपण जाणून घेऊयात. बहावलपूर जैश ए मोहम्मदचं हे मुख्यालय आहे. आंतरराष्ट्रीय सीमेपासून सुमारे 100 किमी अंतरावर हे ठिकाण आहे. मुरीदके लष्कर ए तैयबाचे हे मुख्यालय आहे. सीमेपासून हे 30 किमी अंतरावर आहे. तसंच सवाई हे लष्कर ए तैयबाचा अड्डा आहे. ते आपल्या सीमेपासून सुमारे 30 किमी एवढं दूर आहे. तर गुलपूर दहशतवाद्यांचा अड्डा हा ताबारेषेपासून सुमारे 35 किमी एवढा दूर आहे. बिलाल जैश ए मोहम्मदचं हवाई तळ आहे. हे सीमेपासून सुमारे 35 किमी एवढं आहे. कोटली नियंत्रण रेषेपासून म्हणजे सीमारेषेपासून 15 किमी अंतर आहे. इथे 50पेक्षा अधिक दहशतवादी उपस्थित असल्याचं देखील म्हटलं जात आहे.
बरणाला दहशतवाद्यांचा येथे मोठा अड्डा आहे. हा सीमेरेषेपासून 10 किलोमीटर दूर असल्याचं म्हटलं जात आहे. सरजाल जैश ए मोहम्मदचा हा अड्डा आहे. सीमेपासून तो 8 किमी दूर असल्याचं म्हटलं जात आहे. तर महमुना हिजबुल्लाचं हे एक दहशतवादाचं मुख्य प्रशिक्षण केंद्र आहे. हे आपल्या सीमेपासून सुमारे 15 किलोमीटर एवढं दूर आहे. दरम्यान भारतीय सैन्याच्या या हल्ल्यात लष्कर ए तैयबाचा महत्त्वाचा कमांडर खालिद मोहम्मद आलम, धर्मांध इस्लामिक धर्मप्रसारक आणि कोटली दहशतवादी शिबिराचा मुख्य कमांडर कारी मोहम्मद इक्बाल, हिजबुल मुजाहिद्दीनचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी मौलाना मसूद अझहर याचा भाऊ आणि भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी रऊफ असगर गंभीररित्या जखमी झालेले आहेत. तर यातील काहींचा मृत्यू झाला असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तसंच मौलाना मसूद अझहर याचा भाऊ आणि भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी रऊफ असगरच्या पत्नीचा देखील यामध्ये मृत्यू झाला आहे. भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी रऊफ असगरचा मुलगा हुजैफा यांचा देखील मृत्यू झाला आहे. याशिवाय मौलाना मसूद अझहर याच्या परिवारातील एकूण 14 लोकांचा मृत्यू झाला आहे. लष्कर ए तैयबाचे दहशतवादी वकास आणि हसन यांनाही या हल्ल्यामध्ये कंठस्नान घालण्यात भारतीय सैन्याला यश आलं आहे. लष्कर ए तैयबाचा मोस्ट वॉन्टेड अब्दुल मलिक आणि मुदस्सीर यांचा देखील या हल्ल्यात खात्मा करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानच्या रडार यंत्रणेला कळू न देता हा हल्ला आपल्या सैन्यानं केला आहे. यावेळी भारतानं दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केल्याची पाक सरकारने देखील कबुली दिली आहे. पाकव्याप्तच नव्हे तर पाकिस्तानातले दहशतवाद्यांचे अड्डेही यामध्ये उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. यामध्ये 9 तळावरील हल्ल्यात शेकडो दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला आहे. तसंच भारतीय हवाई हल्ल्यात एकाही नागरिकाला इजासुद्धा झालेली नाही. मात्र तसंच पाकिस्तानने याबाबत सुरुवातीला हा हल्ल्याचा इन्कार करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु प्रसारमाध्यमांत बातम्या येण्यास सुरुवात झाल्यास लगेच या हल्ल्याची कबुली पाकने घेतली आहे. तसंच याचा बदला घेण्याची भाषा देखील त्यांनी आता करण्यास सुरुवात केली आहे. हवाई दलातील राफेल विमानांनी स्काल्प क्षेपणास्त्र यांच्या माध्यमातून पाकिस्तानची 9 दहशतवादी अड्डे बेचिराख केले. यामध्ये अतिदूरच्या लक्ष्यावर मारा करण्यासाठी स्काल्प क्षेपणास्त्र वापरले जातात. सुमारे 500 किलोमीटरपर्यंत अंतरावरील लक्ष्यांचा मारा करण्याची स्काल्पची क्षमता आहे. साधारणतः 1000 किलोमीटर प्रतितास वेगाने स्काल्प मिसाईल मारा करते. शत्रूच्या रडारवर स्काल्प क्षेपणास्त्र दिसत नसल्यानं हा हल्ला यशस्वी झाला आणि त्यांची ठिकाणं देखील उद्ध्वस्त झाली. दरम्यान भारतीय सेनेनं पत्रकार परिषद घेत ऑपरेशन सिंदूरची माहिती दिली. यामध्ये म्हटलं आहे की पाकिस्तानात 100 किमी आत घुसून 9 दहशतवादी स्थळं उद्ध्वस्त करण्यात आले आहे. 23 मिनिटांमध्ये सैन्य दलांकडून हे सिंदूर ऑपरेशन यशस्वी करण्यात आलंय. भारतीय लष्कराकडून कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी ऑपरेशन सिंदूरची सगळी माहिती दिली. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानचा पुराव्यांसह बुरखा देखील त्यांनी फाडला. भारतीय लष्कराच्या अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी म्हणाल्या की 22 एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी ऑपरेशन सिंदूर सुरू करण्यात आले होते. या कारवाईत 9 दहशतवाद्यांचे अड्डे लक्ष्य करून ते नष्ट करण्यात आलेत किंवा उद्ध्वस्त करण्यात आलेत. ऑपरेशन सिंदूर दरम्यान निष्पाप नागरिकांना इजा होणार नाही याची विशेष काळजी देखील घेण्यात आली. मार्च 2025 मध्ये जम्मू आणि काश्मीरमधील 4 जवानांची हत्या करण्यात आली होती. मुंबई दहशतवादी हल्ल्यात सहभागी असलेल्या दहशतवाद्यांच्या लपण्याच्या ठिकाणांनाही लक्ष्य यावेळी करण्यात आलं. मरकज सुभानअल्लाह हे जैश ए मोहम्मदचे मुख्यालय होते. येथे दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं जात असे. कोणत्याही लष्करी ठिकाणाला लक्ष्य करण्यात आले नाही आणि नागरिकांची जीवितहानी देखील झालेली नाही, अशी माहिती लष्करातील कर्नल सोफिया कुरेशी यांनी दिलेली आहे. तर संरक्षण मंत्रालयानं देखील म्हटलं आहे की भारतीय सैन्याने पाकिस्तानी सैन्य ठिकाणावर हल्ला केलेला नाही. भारतानं ठिकाणांची निवड करून ती उद्ध्वस्त करण्यात आली. यात खूप संयम दाखवला असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. तसंच ऑपरेशन सिंदूरबद्दल आपण सविस्तर माहिती देणार असल्याचं देखील स्पष्ट करण्यात आलं. दरम्यान ऑपरेशन सिंदूरच्या हल्ल्यामध्ये कुख्यात दहशतवादी मंसूर अझहरच्या कुटुंबातील एकूण 14 जणांचा खात्मा झाला आहे. इतरही अनेक दहशतवादी या एअर स्ट्राईकमध्ये मारले गेले आहेत. यात मसूद अझहरचा भाऊ रौफ अझहर हा गंभीररित्या जखमी झाला असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तर मुंबईत झालेल्या 26/11च्या हल्ल्याचा सूत्रधार मसूद अझहर असल्याचं म्हटलं जात आहे. मसूद अझहरने आजवर भारताविरुद्ध अनेक वेळा मोठे कट रचले आहेत. मौलाना मसूद अझहर हा पाकिस्तानमध्ये वाढलेल्या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा प्रमुख असल्याचं देखील वेळोवेळी म्हटलं गेलं आहे. 2001 मध्ये संसदेवरील हल्ल्याचा कट त्यानेच रचला होता. यासह उरी हल्ल्यातही मसूद अझहर याचा हाच सूत्रधार होता. गेल्या वर्षी जानेवारीमध्ये पठाणकोट येथील लष्कराच्या तळावरील हल्ल्यातही त्यानेच महत्त्वाची भूमिका बजावली असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तसेच बहावलपूरमध्ये 250, मुरिदकेमध्ये 120, मुजाफराबादमध्ये 110 ते 130, कोटलीमध्ये 75 ते 80, सियालकोटमध्ये 90 ते 100, गुलपूरमध्ये 75 ते 80, भिंबरमध्ये 60, चाक अमरूपमध्ये 70 ते 80 दहशतवादी तिथं त्या अड्ड्यावर असल्याचं म्हटलं जात आहे. याचवेळी ते तळ उद्ध्वस्त करण्यात आल्याचं देखील म्हटलं जात आहे. हे ऑपरेशन सिंदूर का राबवलं गेलं किंवा त्याला ऑपरेशन सिंदूर हे नाव का देण्यात आलं आहे हे देखील यावेळी स्पष्ट करण्यात आलं. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीयांसह जगभरात संतापाची लाट पसरलेली होती. या दहशतवाद्यांना केलेल्या भ्याड हल्ल्यात 25 भारतीय आणि एका नेपाळी नागरिकाचा मृत्यू झाला होता. मात्र या भ्याड हल्ल्यातील सर्वात भयावह गोष्ट म्हणजे दहशतवाद्यांनी यावेळी सामान्य पर्यटकांना लक्ष्य केलं होतं. त्याचसोबत या पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या देखील झाडल्या होत्या. या कृत्यानं नक्कीच एक गोष्ट अधोरेखित केली जात आहे, ती म्हणजे हा हल्ला केवळ देशावर नाही तर त्यामागे धार्मिक आणि देशाच्या एकात्मतेवर ही हल्ला असल्याचं देखील बोललं जात आहे आणि तसं बोललं देखील गेलं होतं. या भ्याड हल्ल्यावेळी महिलांचं कुंकू म्हणजे त्यांच्या पतींना लक्ष्य करण्यात आलं. दहशतवाद्यांचा हेतू केवळ त्यांना जीवानिशी मारण्याचाच नव्हता तर भारतीय संस्कृती, देशातील एकता आणि देशाच्या आत्म्यावरती हा हल्ला करण्याचा हेतू होता. त्यामुळे अनेक निष्पापांचे कुंकू पुसल्या गेल्याचे पीडित कुटुंबियांना काही अंशी न्याय देण्याच्या हेतूने या मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानकडून बदला घेण्याच्या वल्गना करण्यात येत आहेत. लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी म्हटलं आहे की याचा बदला कायमस्वरूपाच्या दुःखानं घेतला जाईल. पाकिस्तानच्या स्वतःच्या वेळेनुसार आणि ठरवलेल्या ठिकाणी या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यात येईल आणि या हल्ल्याला अनुत्तरित सोडले जाणार नाही. भारतानं 3 ठिकाणी हवाई हल्ले केले आहेत. बहावलपूर, कोटली आणि मुजफ्फराबाद येथे ही हल्ले केलेले आहेत. पाकिस्तानी हवाई दलाची सर्व विमाने हवाई हल्ले करत आहेत. सर्व हल्ले भारताने स्वतःच्या हवाई हद्दीतून केले आहेत असं देखील ISPRच्या निवेदनात म्हटलं गेलेलं आहे. भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांना लक्ष्य करून ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून हे हल्ला करण्यात आला आणि ती तळं उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. त्यानंतर काही तासांतच नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून जोरदार गोळीबार सुरू झाला. त्यात आपल्या म्हणजेच भारतीय नागरिक यांवर भारतीय 6 नागरिकांना ठार केलं गेलं आणि 30हून अधिक जखमी देखील झालेले आहेत. त्यामुळे खवळलेल्या पाकिस्तानने अशा प्रकारे गोळीबार सुरू केला आहे. तत्पूर्वी चीन, तुर्की, इराण आणि मलेशिया या देशांनी पाकिस्तानचं समर्थन केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. परंतु इतर देशांनी म्हणजेच अमेरिका, इस्रायल, संयुक्त राष्ट्र, रशिया, ब्रिटन या आणि इतर देशांनी पाकिस्तानचा विरोध करत आपली तटस्थ राहत असल्याचं आणि भारताला काही अंशी समर्थन दिलं आहे. तसंच त्यांनी शांतता आणि संयमावर भर दिला आहे. तसंच अमेरिका आणि इस्रायलने पाकिस्तानला भारतावरती किंवा भारताविरोधात कारवाया करू नये अशी समज देखील दिली आहे.